तर बदलापूर अत्याचार प्रकरणी आरोपी Akshay Shinde च्या एन्काउंटरनंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी JJ रुग्णालयात आणण्यात आला. ठाण्याचे न्यायदंडाधिकारी एफ सी यांनी आवश्यक प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर डॉक्टरांची टीम हे मृतदेहाचं शवविच्छेदन करते. दरम्यान शवविच्छेदनानंतर आरोपी अक्षय शिंदेचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांना सोपवण्यात येणार आहे. तळोजा जेलमध्ये असलेल्या अक्षय शिंदेला ट्रान्झिट रिमांडसाठी बाहेर काढण्यात आलं होतं. पोलीस मुंब्रा बायपास रोडवरती पोहोचल्यानंतर अक्षय शिंदेनं पोलिसांची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांवर गोळीबार केला. अक्षय शिंदेच्या गोळीबारात पोलीस कर्मचारी निलेश मोरे हे जखमीही झाले आणि त्यानंतर स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी शिंदेवर गोळीबार केला, त्यात त्याचा मृत्यू झाला असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही सांगितलंय. अधिक माहिती घेऊयात JJ हॉस्पिटलच्या बाहेरून आमची प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहे. जुई, शवविच्छेदन अहवाल किती वेळात साधारण येऊ शकेल?
प्रज्ञा, अकरा वाजून दहा मिनिटांनी शवविच्छेदन प्रक्रियेला पूर्ण झाली, कारण का जी काही कागदपत्र गरजेची होती ती कागदपत्र ठाणे पोलिसांकडून घेतल्यानंतरच शवविच्छेदन प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली होती. मात्र त्यानंतर अक्षय शिंदे याला एक्सरे काढण्यासाठी देखील नेण्यात आलं होतं, तिथे काही वेळ गेला आणि त्यानंतर शवविच्छेदन प्रक्रिया गेल्या एक तासापासून सुरू आहे. अजून पुढील दोन ते अडीच तास लागू शकतात अहवाल येण्यासाठी असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मात्र शवविच्छेदन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अक्षय शिंदे याचा मृतदेह पुन्हा एकदा